ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, मी रामचंद्र जोशी, महाराष्ट्र 100 वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नुकतंच निवडणुकीचं जिल्हा परिषद पंचायत समितीचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपल्यासोबत खातिवली हा जो एक जिल्हा परिषद गट नव्याने जो निर्माण झालेला आहे, खातिवली गणातील, खातिवली गावातील उच्च शिक्षित व्यक्तिमत्व अनिकेत रमेश धलपे हे ह्या गटासाठी इच्छुक असून आज ते आपल्यासोबत आहेत. आपण नेमकं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत ते कोणत्या पक्षातून निवडणूक लढणार आहात, त्या संदर्भात बोलण्यासाठी आपण आज त्यांच्यासोबत आहोत. अनिकेतजी, नमस्कार.
नमस्कार.
आपण कोणत्या पक्षातून नेमकी उमेदवार करणार आहात?
बघा, सध्या जिल्हा परिषद गटांची रचना झालेली आहे, गणाची रचना झालेली आहे. यामध्ये पहिल्यांदाच खातिवली हा गट नव्याने निर्माण झालेला आहे. याआधी खातिवली गाव हे आसनगाव गटामध्ये होतं. नवीन गटरचना झाल्यामुळे एक चारही गटामधनं एक तसं बघायला गेलं तर आमचा आसनगाव गट, आवाळे गट, वासिंद गट आणि तुमचा मासवण याच्यामधनं काही गावं ही एकत्रित करून एक खातिवली गट नव्याने तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कोणत्या पक्षातनं निवडणूक लढणार हा जो तुमचा प्रश्न आहे, त्याबद्दल जर पाहिलं तर अजूनपर्यंत राजकारणाचा इतिहास पाहता वरच्या राजकीय बाबी ज्या आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर सर्वात पहिले शिवसेना BJP या पक्षाची युती होती, इकडे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची युती होती आणि अशा गोष्टी असताना काही राजकीय घडामोडी झाल्या आणि शिवसेना हा पक्ष बाजूला होऊन शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस एक महाविकास आघाडी झाली. त्याच्यानंतर त्याच्यात आणखीन घडामोडी झाल्या. भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट म्हणजे शिवसेना शिंदे गट एक नव्याने स्थापन झाला. त्याच्यामध्ये अजित पवार गट एक नव्याने स्थापन झाला आणि त्यांची एक महायुती झाली. त्याच्यानंतर पुढचा राजकीय भाग जर तुम्ही पाहिला तर आता जर पाहिलं तर दोन्ही भाव म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे हे दोन्ही एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे त्याचा पुढचा
अजून एकत्र आले असं आपण सिद्ध करू शकतो
नाही. बघा, ते कसं आहे, दोन्ही भावांचं मनोमिलन झालेलं आहे आणि पुढच्या राजकीय घडामोडी काय घडतील या अजूनपर्यंत पिक्चर त्याचं क्लिअर नाही आहे. त्याच्यानंतर कालच्या बातम्या जर तुम्ही पाहिल्या तर त्यामध्ये आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आपले आदित्यजी ठाकरे साहेब हे यांची एक हॉटेलमध्ये मिटिंग झाल्याची आपण बातमी पाहिली. त्याच्यामुळे कोणत्या राजकीय घडामोडी काय घडतील याचा काही एक भरोसा नाही. अजूनपर्यंत कुठली युती, महायुती, महाविकास आघाडी ठरलेली नाही. मी माझी योग्यता सिद्ध केल्याच्या नंतर मी योग्य कसा आहे किंवा कसा पात्र आहे याचा सर्व पक्षांनी विचार करून आपल्या पक्षातून उमेदवार कसा निवडून येईल किंवा हा योग्य उमेदवार आहे आणि हा निवडून येऊ शकतो म्हणून प्रत्येक पक्षाने त्या गोष्टीचा विचार करून योग्य उमेदवार कसा द्यावा ते पक्षाने ठरवायचं.
पण आपला हेतू काय? निवडणूक लढवण्याचा हेतू काय आपला?
बघा, तुम्ही जर पाहिलं,
तुम्हीच का निवडणूक लढवली? या खातिवली गणातून तुम्हीच का उमेदवार लढवली?
याच्यावर पहा, तुम्ही निवडणूक लढताना ज्या वेळेला एक मतदार त्या उमेदवाराला निवडून देतो किंवा त्याला मतदान करतो, त्यावेळेला त्याची एकच इच्छा असते का त्या उमेदवाराने गावाचा, गटाचा, आपल्या तालुक्याचा किंवा आपल्या महाराष्ट्राचा विकास करावा. मग तो वरच्या लेवलचा असेल, जर जिल्हा परिषदचा पाहिला तर आपल्या गटापुरता असेल किंवा जिल्हा परिषद पुरता मर्यादित असेल, तर उमेदवाराकडून तीच एक अपेक्षा असते की यांनी काही विकास कामं करावी. आणि तसं जर पाहिलं, माझी पार्श्वभूमी जर पाहिली तर मी एक सिव्हिल इंजिनियर आहे. मी गेल्या 8 ते 9 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतो आणि काम करत असताना जसं मी तुम्हाला सांगितलं की हा एक नवीन गट तयार झालेला आहे, ज्याच्यामध्ये तुमचा वालशेत, वेळोली, पाषाणा, काजळवेरी, खातिवली, दहागाव, साने, पाली, भातसई, शेई, शेरा, अंबरजे आणि शेवटचं गाव मढ आणि हाल, या टोटल 15 गावांमध्ये गेले 7 ते 8 वर्ष माझं फार मोलाचं योगदान आहे. त्याच्यामध्ये 7 ते 8 वर्ष मी या गावांमध्ये काही विकास कामं केली आहेत. प्रत्येक गावामध्ये माझं एक तरी काम आहे. अशी काही गावं आहेत जिथे मी खूप विकास कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे माझा विकास कामांचा आढावा घेऊन किंवा विकास कामं पाहून लोकांनी अशाच उमेदवाराला निवडून द्यावा जो त्या क्षेत्रातला आहे.
काय मुद्दे काय आपले मुद्दे काय ह्या गटामध्ये आपल्याला काय मुद्दे काय वाटतात?
बघा, या गटामध्ये सर्वात पहिले हा गट नवीन निर्माण झाला आहे, पण काही ठिकाणी विकास झालेला नाही आहे. काही मागच्या वेळी काही लोकांना संधी देण्यात आली, मग ते आवाळे गटातनं असेल, आपल्या आसनगाव गटातनं असेल, तुमच्या वासिंद गटातनं असेल, प्रत्येकाने उमेदवारी घेतली, निवडून आल्याच्यानंतर 5 वर्ष कोणत्याही प्रकारचा विकास केलेला नाही आहे.
आणि तो विकास पक्षाने पद मिळून सुद्धा केलेला नाहीये त्या उमेदवारांनी. मी कुठल्याही पदावर आज ताग्यात 8 वर्ष कोणत्याही पदावर काम केलेलं नाहीये. 8-9 वर्ष कुठल्याही पदावर काम न करता सुद्धा जर मी त्या गोष्टीचा विकास करू शकतो, त्या गावाचा विकास करू शकतो किंवा तिथं विकास कामं आणू शकतो, तर जनतेने नक्कीच पॉझिटिव्ह इंटेंट ठेवून माझ्याकडे पाहावं.
विकास कामं करण्यासाठी आपल्याला जो काय निधी आणावा लागतो आणि तो निधी जर पाहिला आपण तर नेमकं कुठल्या तरी पक्षाशी आपण निगडीत असणं गरजेचं आहे.
100%.
आपल्याला जर कुठल्या पक्षाचा लोगो किंवा सिम्बॉल लागलाच नाही तर आपण अपक्ष उमेदवारी करणार का?
बघा, सर्वात पहिले माझी सक्षमता पाहून जे मी तुम्हाला सांगितलं की बाबा मी उमेदवार म्हणून योग्य का, याचा सर्व पक्षांनी अभ्यास करावा. जसं मी तुम्हाला बोललो की युती, महायुती, महाविकास आघाडी काय करता हा पुढचा पाठ झाला, पण प्रत्येक पक्षाने माझ्याकडे माझी योग्यता पाहून की आपला उमेदवार असाच असावा आणि यालाच उमेदवारी द्यावी हा बघून विचार करावा. आणि जर पक्षाने तिकीट नाकारलं किंवा नाही दिलं तर जनतेचा कौल बघून माझी योग्यता मी सिद्ध केल्याच्या नंतर जनतेने पाहावं की योग्य उमेदवार कोण आहे, की बाबा आपल्याला हा उमेदवार असाच पाहिजे जो त्या क्षेत्रामधला पाहिजे, ज्याला प्रशासकीय नॉलेज पाहिजे, प्रशासकीय अभ्यास पाहिजे. मग त्या प्रशासनामध्ये तुमचे जिल्हा परिषदचे सीओ, ॲडिशनल सीओ, आपले ग्रामपंचायतचे मुख्य अधिकारी, सामान्य प्रशासक अधिकारी यांच्याशी सांगड असलेला किंवा यांच्याशी ओळख असलेला आणि त्यांच्याकडनं विकास कामं कशी करता येईल याचा नॉलेज असलेला माणूस किंवा उमेदवार निवडून द्यावा. आणि त्या गोष्टीचा जर लोकांनी चांगला प्रतिसाद दिला की बाबा ह्या व्यक्तीला चांगला त्यातला नॉलेज आहे किंवा त्या व्यक्तीला त्यातली माहिती आहे, म्हणून जर लोकांनी मला जर पाठिंबा दिला तर अपक्ष म्हणून नक्कीच त्याचा विचार केला जाईल.
काय पुढे
त्यावेळेला तो योग्य निर्णय घेण्यात येईल.
रणनीती काय असेल आपली? कुठल्या एका आपल्याला ज्या पक्षात उमेदवारी मिळेल किंवा आपण अपक्ष लढाल, पण आपली रणनीती काय असेल? निवडणूक जिंकण्याची आपली जी काय रणनीती म्हणतो आपण ती काय असणार?
बघा, रणनीती ही मी आता तुम्हाला प्रत्येकाची रणनीती वेगवेगळी असते. सध्या तरी मी विकासाचा अजेंडा घेऊन चाललेलो आहे. 8-9 वर्ष काम करताना प्रत्येक गावातील सरपंच सदस्य हे माझ्या संपर्कात आहेत आणि त्यांना कुठेतरी अपेक्षा आहे की अनिकेत धलपे याच्याशी आपला चयपरिचय आहे, हा व्यक्ती जर निवडून आला तर आपल्या गावामध्ये 2 विकास कामं येतील, कारण याला त्या प्रशासनाचं नॉलेज आहे, प्रशासनाचा अभ्यास आहे आणि त्या प्रशासकीय बाबी किंवा विकास कामांचा आढावा घेऊन मी लोकांकडे मतं मागणार आहे. हीच माझी रणनीती आहे की मी कुठल्याही पक्षावर, पदावर, कशातही नसताना मी विकास कामं करतो, गावाचा विकास करतो, सगळ्या गोष्टीचा. किंवा त्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर आदिवासी लोक असतील, आदिवासी समाज असेल, त्यांना जिल्हा परिषदमधनं कुठल्या योजना किंवा त्याचा लाभ कसा देता येईल, दलित समाज असेल त्यांना कुठल्या गोष्टीचा किंवा लाभ देता येईल, त्यांच्यासाठी कुठल्या योजना आहेत, मग तुमचं अल्पसंख्याक समाज असेल म्हणजे मुस्लिम समाज असेल त्याच्यासाठी कुठल्या योजना आहेत, याचा प्रशासकीय अभ्यास मला आहे. त्याच्यातनं त्या त्या समाजाला कसा लाभ देता येईल, मग ते तुमचं भजनी मंडळाचं साहित्य असेल, तुमचं डीजेचं साहित्य असेल, त्याच्यानंतर तुमचं भांडी असतील, म्हणजे काही समाजासाठी भांडी असतील किंवा काही इतर साहित्य जे काय असेल ते शासनाकडून कसं मिळवून द्यायचं आणि त्यांचा उद्धार कसा होईल किंवा त्या समाजाला त्याचा लाभ कसा होईल याचा 100% मी प्रयत्न करणार आणि याचा लोकांनी विचार करावा.
निश्चितच.
आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा जनतेला, सर्व जनतेला आणि मतदार राजा जो आहे, जो तरुण युवा मतदार राजा आहे, कारण मी आज
काय आव्हान काय कराल? काय आव्हान कराल?
मी आज प्रत्यक्ष प्रत्येक गावामध्ये जाऊन फिरलेलो आहे, प्रत्येकाच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत.
काय तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय? अजून तर काही गोष्टी तर खूप पुढच्या अजून बाकी आहेत. नेमकी ह्या जिल्हा परिषद गटामध्ये आपण कशा पद्धतीने रचना होणार आहे अजून ते तर बाकी आहे. अगोदरच आपण इच्छुक आहात.
बघा, इच्छा दर्शवणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, निवडणूक लढणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. मग त्याच्यामध्ये कोणीही उमेदवारी लढू शकतो, ज्याला इच्छा आहे तो लढू शकतो. मी असं बोलत नाही की मलाच द्या किंवा मलाच व्हायचंय किंवा मलाच पाहिजे, मी असंही बोलत नाही. फक्त माझं असं म्हणणं आहे, उमेदवारी लढण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, कोणीही असू दे त्याला लढण्याचा अधिकार आहे, परंतु ते जनतेने ठरवायचं आहे की योग्य उमेदवार कोण. आपण उमेदवाराकडून ज्या अपेक्षा करतो त्या अपेक्षांची जे काय आहे त्या अपेक्षांवर खरा कोण उतरणार आहे, कुठला उमेदवार उतरणार आहे, त्याला तेवढा वेळ आहे का, तो तिथं वेळ देऊ शकतो का, प्रशासनाचा अभ्यास आहे का, तो पुढे जाऊन काय करू शकतो, त्याची पार्श्वभूमी जर पाहिली तर त्यांनी आजपर्यंत काय काय केलेलं आहे याचा सगळ्याचा अभ्यास करून मुळात तरुण वर्ग असेल, तरुण वर्गाने जास्त विचार करून बाबा की आपल्या गटाचा, गावाचा आणि समाजाचा विकास कसा होईल यावर 100% सर्व मतदार राजांनी आणि तरुण वर्गाने विचार करावा हीच मी अपेक्षा बाळगतो.
ठीक आहे. हे होते अनिकेत धलपे आणि यांची जी काय आता इच्छा यांनी प्रकट केलेली आहे, महाराष्ट्र वृत्तवाहिनीकडून आमच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.